हॅलो.
हॅलो, नमस्कार साहेब.
नमस्कार, कोण बोलतोय?
मी बापूराव थोरात बोलतो, मस्सा खंडेश्वरी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बोला.
ते तुम्ही लिहिलेलं पुस्तक वाचत होतो आणि त्याच्यावर नंबर होता म्हणून मला पुस्तक भ- खूपच आवडलं, म्हणून मी आम्हाला फोन करावाच यांना.
ओके, बरं बरं.
हं. असं मी ते त्याच्यामध्ये ती जग बदलणारा बाप माणूस जे पुस्तक तुम्ही लिहिलेलं आहे, ते पुस्तक मी मागवून घेतलं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी मोर्चा कसा काढला, विधिमंडळावर कसा गेला, मला खूपच आवडला ती लेख त्याच्यामधला.
हम्म हम्म. अरे वा, बरं बरं.
आणि मी एक शेतकरीच माणूस आहे, पण त्याच्यामध्ये मला खूप चांगली म्हणजे शंभर टक्के आवड निर्माण झाली.
ओके.
मला लईच इतकं पुस्तक आवडलंय ते की हे पुस्तक म्हणजे मी म्हणतो आजपर्यंत मी कधी वाचलंच नाही अजून.
अरे वा, असं वेगवेगळ्या गोष्टी माहीत झाल्या का?
माहीत झाल्या म्हणजे कसं आहे की माझं वय आहे आता पंचावन्न साठ वर्षे, पण आजपर्यंत मला म्हणजे बाबासाहेबांची मी बरीच पुस्तकं वाचली, भारत संविधान वाचलं, पुन्हा बाबासाहेबाचं आत्मचरित्र वाचलं, सगळंच वाचलं मी.
बरं. हा हा हा.
आणि मला म्हणजे इयत्ता पाचवी मधून असताना बी मला त्या पुस्तकाची म्हणजे बाबासाहेबाचं काय केलंय त्यांनी ह्याची आवडच होती मला. जी बाबासाहेबाला शंभर वर्षापूर्वी कळालं होतं की जमिनीचे तुकडे कर केल्याच्या नंतर काय होणार आहे, शंभर वर्षापूर्वी कळालं होतं त्यांना.
हो, बरोबर.
आताच तुमचा लेख वाचत, तीच लेख वाचित होतो मी.
बर बर बर.
आणि त्याच्यामधून मला कळालं की शंभर वर्षापूर्वी ज्या अर्थी बाबासाहेब आंबेडकर लिहितात त्यावर त्या अर्थी आताची पिढी आपण काय करायला लागलो होतो.
हा, आपण तुकडे करतोय.
मग तेच म्हणायला लागलो ना मी, तेच बघायला लागलो, तेच लेख वाचला मी.
हा, खरंय खरंय.
हा, तेच लेख वाचत होतो मी.
हम्म.
ती मी आम्हाला पुस्तक खूपच छान लिहिलंय बाबा म्हणलं ह्या साहेबांनी म्हटलं.
तुमच्यासारख्या मातीमध्ये राबणाऱ्या माणसाला पुस्तक आवडलं हे मला आनंद वाटतो या गोष्टीचा.
नाही नाही, माझ्यासाठी तर आनंद आहे बाबा, शंभर टक्के आनंद आहे माझ्यासाठी तर, की आपल्यासाठी बाबासाहेबांनी काय केलं
बरोबर, खरंय.
ही वाचण्यात आलं माझ्या आज. बाबासाहेब आंबेडकर हा माणूस कोण होता ना, आपल्या मानव मानवासाठी त्यांनी काय केलं हे हे फक्त मी आज पुस्तक मी वाचित आलोय ना.
अरे वा, छान.
ह्याच्यापेक्षा मी दुसरं काही वाचित नाही. आणि मी एक मराठा माणूस आहे, पण मी जातीय भेद धरीत नाही.
नाही, हेच हेच महत्वाचं आहे की आपल्याला.
साने गुरुजीने साने गुरुजीने डायरेक्ट सांगितलं खरा तो एकच धर्म म्हणून, त्याच्यामध्ये काही वाद
येस येस, खरंय खरंय.
त्याच्यामध्ये जाती फक्त ह्या भारतात, भारत जन्मामध्ये दोनच जाती, स्त्री आणि पुरुष हीच जात मानतो मी, बाकीच्या जाती मानित नाही मी.
बरोबर.
सगळ्या सारखीच माणसं
बरोबर आहे ना, खरं आहे ना.
असं नाही ते. त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच मी ह्या तत्वाचा माणूस आहे.
नाही नाही, ह्या पुस्तकाचा उद्देश सफल झाला असं मला वाटतं, कारण ह्याच माझा उद्देश होता की जातीच्या पलीकडं बाबासाहेब समजले पाहिजेत की बाबा एका जातीसाठी नाही तर इथल्या प्रत्येक माणसासाठी.
नाही नाही नाही, प्रत्येक माणसासाठी बाबासाहेब आहेत, ही एका जातीसाठी नाहीच, ती प्रत्येक माणसासाठी आहेत.
हा, तेच ना.
असं हा प्रत्येक माणसासाठी आहेत.
आणि ते काय आहेत ते त्या पुस्तकात मांडले आपण.
हा, ते पुस्तकात मांडणी केल्यामुळे मग तेच पुस्तक वाचित वाचत होतो मी. आता ऊन पडलेले थोडस म्हणलं विश्रांतीला.
हो का? बर बर बर.
आता ते बैलाच आऊत होतं, हानीत होतो शेतामध्ये, ते विश्रांतीला पडलो होतो. आता म्हणलं बैलाला पाणी पाजलं, वैरणी टाकल्या, मी म्हणलं चला म्हणलं घ्यावा पुस्तक म्हणलं वाचावं.
अरे बापरे! हा पुस्तकाचा तुम्हाला सांगतो, पुस्तक कोलंबिया विद्यापीठात प्रकाशित झालं, पण मला आज तुमच्या शब्दात जास्त सन्मान झाल्यासारखं वाटतंय.
<laughs>
अहो, रानात आऊत हाणता हाणता शेतकरी पुस्तक वाचतो म्हणजे काय यापेक्षा आनंद काय आहे? हा.
मला आत्ता बघा सकाळी मी आठ वाजता आऊत धरलं होतं. आऊत सोडल्याच्या नंतर बैलाला पाणी फिनी पाजलं, थोडीशी वैरण टाकली बैलाला, पेंड खुराक चारला.
हा. हा हा.
जेवण केलं ना, आता उन्हाला आपल्या एका आंब्याच्या झाडाखाली विश्रांतीला पडलो होतो. म्हणलं आता आज पुस्तक वाचावाच म्हणलं आणि त्याच्यामधून नेमका तोच लेख माझ्या समोर आला.
अरे वा. शेतकरी नेते.
हा, शेतकरी नेते म्हणून ती.
वा वा वा.
आणि ती लेख पूर्ण वाचायचा झाल्याच्या नंतरच मी तुम्हाला कॉल केला होता. मी म्हणलं मला पुस्तक लय खास आहे गड्या म्हणलं वाचायला, हे असे पुस्तक पाहिजे म्हटलं.
<chuckles> बर बर बर. हम्म, नाही नाही. बघा ना, एका बाजूला कोलंबिया आणि एका बाजूला कुठला जिल्हा तुमचा?
आहे आहे आहे. उस्मानाबाद, उस्मानाबाद साहेब.
धाराशिव उस्मानाबादच्या एका शेतामधून शेतामधून फोन येतो, ह्याच्यापेक्षा काय पुस्तकाने काय मला दिलं, कमावलं, हे हा आनंद आहे.
हा, धाराशिव उस्मानाबाद. आणि आनंद म्हणजे मला लय आनंद झाला तिथं लेख वाचून विशेष.
वा वा. नाही नाही, हे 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 चौकटीच्या बाहेरचे बाबासाहेब आपल्याला प्रत्येक माणसापर्यंत घेऊन जायचंय, पोहोचवायचंय हा विचार.
मला लय आनंद. हो ना, हो ना, आता पुस्तक मी पोस्टर मागून घेतलंय, कालच आलंय पुस्तक माझ्याकडं.
अरे वा, बरं.
हा, मागून घेतलंय. चलो म्हणलं इथं गावात नाही म्हणलं, आता शेतात गेल्यावर बघू म्हणलं ह्या पुस्तकाचं काय आहे ते.
वा. हम्म. आणि धन्यवाद, खूप छान वाटलं तुमचा फोन आला, आनंद वाटला.
बरोबर. नाही नाही, मला लय छान, तुमच्यापेक्षा मला लय छान वाटलं ते लेख वाचून.
हा ना, हे खरं महत्वाचं आहे.
<laughs> हा, ही मला आनंद व्हायला पाहिजे ती खरा म्हणजे ह्या पुस्तकामधून आपण काय घ्यायला लागलो ही महत्वाचं आहे ना आपल्याला, बाकीचं महत्वाचं नाही.
हं. बरोबर.
तुम्ही लिहिलं त्याच्याबद्दल मी उपकारच आहे तुमचे ह्या महाराष्ट्रामध्ये मराठीमधून लिहिल्यामुळं.
हम्म. नाही
पण खरा उपकार म्हणजे तुमचाच आहे ह्याच्यावर की आमच्या सारख्या शेतकऱ्यापर्यंत हे पुस्तक पोहोचलं.
नाही नाही, तो तुम्ही मागवलं आणि तुम्ही इतकं म्हणजे पोस्टाने मागवायचं, वाचायचं सोपं नाही आणि त्यात अ, शेतीचं प्रकरण तुमच्या हातात नेमकं आलं, ही चांगली गोष्ट झाली.
हा. हा, ती आणि तीच प्रकरण वाचित होतो मी. प्रकरण वाचून पूर्ण झाल्यावर माझ्या डोक्यामध्ये म्हणलं तुमचा नंबर आहे का ते पहिल्याच पानावर तुमचा नंबर आहे परिचय परिचयामध्ये.
हो, आहे आहे आहे, बरोबर.